मला थोडा उशीर झाला, 4-4:30चा वेळ मिळाला होता, पण तिथलं एक थोडंसं काम बाकी होतं म्हणून मला थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे क्षमा करावी. आणि व्यासपीठावरील व्यक्ती बोलायला सुरू झाल्यानंतर खरं तर समोर बसलेल्यांनी बोलणं उचित नाही, परंतु अण्णा न बोलल्यामुळं पर्यायानं जबाबदारी माझ्यावर आली म्हणून अण्णाच्या जागेवर मी बोलतोय, पण एक वकील बोलतोय, ह्यामुळं मी आत्ताच सजेशन दिलं होतं की काका म्हणले प्रसिद्धी देऊ आम्ही, भरपूर देऊ, पण त्याच्यात शब्द टाकायचं गरजेचं होतं, विनामूल्य प्रसिद्धी असं म्हणून मी ते बोलत बोलत कमेंट केली होती आणि काकानं लगेच ते आश्वासन देऊन टाकलं, म्हणून त्याबद्दल त्यांचं अभिनंदन मानतो, आभार मानतो, अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
झालं खालून कमेंट आले त्या.
तर लक्षात घ्या अण्णा,
हो, ते बाप्पा बोलायला.
बाप्पा म्हणले आता प्रसिद्धी विनामूल्यच असते, त्याच्यामुळं या वाक्याचा भविष्यात कधी ना कधी उपयोग होणारच आहे. असो, सर्व वैद्यकीय क्षेत्रातील सर्व डॉक्टर मंडळी, पत्रकार मंडळी, शहरातील सर्व राजकीय पक्षातील, प्रतिष्ठित व्यापार संस्थानातील आणि आमचे वकील बंधू पण भरपूर दिसत आहेत, त्या सर्वांना प्रथम सर्वांना मी नमस्कार करतो. व्यासपीठावरील डॉक्टर राजू भोसले आहेत, डॉक्टर काकानी साहेब आहेत, अण्णा काका, क्रीडाईचे उपाध्यक्ष नाईक साहेब, शिंदे साहेब, अण्णा आपलं भाऊ डॉक्टर गरड साहेब. विषय असा म्हणजे योग्य वेळी ज्या विषयाला हात घातला पाहिजे होता असा विषय डॉक्टर राजे भोसले साहेबांनी काल फोनवर बोलताना मला चर्चा केली. रिसेंटली इकडं तिकडं जायची गरज नाही, परंतु आपल्याच गावामध्ये काही तरुण पोरं किंवा 50-55च्या वयोगटातील काही गृहस्थ, म्हणजे अतिशय असं दुःख वाटावं की हे कालपर्यंत आपल्या सोबत होते आणि आज सकाळी त्यांचं फेसबुकला बातमी येते. असे मंडळी, तरुण मंडळी, ही सगळी मंडळी ज्यांचं की म्हणजे अपेक्षित नव्हतं की बाबा ती लोक अशी जातील म्हणून, परंतु त्याचं प्रमुख कारण ज्या ज्या वेळेला पुढं आलं त्या त्या वेळेला अटॅक हा सगळं अटॅकमुळे गेले, अटॅकमुळे गेले असा विषय झाला. आणि बऱ्यापैकी सगळेजण आता मी ऑब्झर्व करतो, कॉलेजचा पदाधिकारी असल्यामुळं, जबाबदार म्हणजे तिथं काम करत असल्यामुळं सकाळ संध्याकाळ डॉक्टर साहेब तिथं भरपूर लोक जॉगिंगला येतात, मॉर्निंग वॉकला येतात, इव्हनिंग वॉकला येतात, परंतु हे असतानाही तिथं वॉकिंग करणारे किंवा जॉगिंग करणारे मंडळींना सुद्धा असा त्रास व्हायला लागला. म्हणजे निश्चितच ह्याचा आणि ह्या आजाराचा आणि आपण घेत असलेल्या काळजीचा कुठंतरी काहीतरी अभाव होतोय असं दिसतंय. म्हणजे डॉक्टर मंडळी ज्यावेळेला आपण तिथं जातो त्यावेळेला डॉक्टर मंडळी आपल्याला ट्रीटमेंट देतात, गोळ्या देतात, सगळं देतात, दैनंदिन दिनचर्या देतात आणि एवढं सगळं असूनही काही ना काहीतरी आपल्याला म्हणजे त्रास सहन करावा लागतो, हा सगळा विषय होतोच आहे. नुकतंच म्हणजे आमच्या नातेवाईकापैकी एक अतिशय तरुण पोरगा ह्याच अशाच त्याच्यातून दगावला बिचारा. आणि त्यांच्याकडं हे तरुण मुलं ज्यावेळेस जातात त्यावेळेस नुसतं तो एक जीव जात नाही, तर गेल्याबरोबर एक 4-5 जीवांची हेळसांड होते, उघड्यावर पडतो संसार, सगळ्या गोष्टी म्हणजे पार होत्याचं नव्हतं होतं आणि एक खूप मोठं संकट त्या परिवारावर कोसळतं. आणि म्हणून अशा वेळेला ज्या वेळेला की ह्या विषयावर माजलगाव शहरामध्ये, माजलगाव परिसरामध्ये जागरूकता निर्माण व्हायला पाहिजे आणि त्याविषयी आपल्याकडं काही कोणी पेशंट असेल किंवा काही विषय असेल तर नेहमीप्रमाणे ज्या ज्या वेळेला सामाजिक असो, राजकीय असो, शैक्षणिक असो किंवा आरोग्याविषयीचे असो, पत्रकार संघानं अशाच हिरिहिरीनं भाग घेतलेला. आणि म्हणून ह्या कार्यक्रमासाठी पत्रकार संघाचं जे आपल्याला डॉक्टर वर्गाला जे लाभलेलं सहकार्य आहे, या जागृती करून आपल्या आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना त्याची तपासणी करणं, तपासणी झाल्यानंतर त्याचे काय उपचार करणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं हे खऱ्या अर्थानं आजच्या म्हणजे काय म्हणायचं, आजच्या दैनंदिन जीवनामध्ये हा एक विषय महत्त्वाचाच घडून होऊन बसलेला आहे, त्याच्याबद्दल अजिबात शंका नाही. आता विषय असा की आता आम्ही वकिली क्षेत्रातली मंडळी, परंतु कायम मी माझ्या परिसरातील माझ्या मित्रमंडळीत बोलत असतो की दोन माणसांचा कधी प्रसंग येऊ नये, एक पांढरा कोट आणि एक काळा कोट. त्याच्यात माझा मी काळ्या दुसऱ्या ह्याच्यात मोडतो, परंतु भाग असा आहे की जगायचं असलं, जिवंत राहायचं असेल तर पांढऱ्या कोटाचं आपल्याला मदत घ्यावीच लागते. आणि ज्या ज्या वेळेला म्हणून आपल्या आरोग्याविषयीचं असतं, दवाखाना कोणाच्या नशिबाला येऊन येईल, कोर्टही कोणाच्या नशिबाला येऊ नये, हे जितकं सत्य आहे. परंतु आल्यानंतर किंवा येऊ नये म्हणतोच आपण, परंतु येऊ नये म्हणून जे काही उपाययोजना करायच्या आहेत त्या उपाययोजना आपल्याला आता करणं आपल्याला कर्मप्राप्त आहे. आणि या कामासाठी डॉक्टर राजे भोसले, शिंदे साहेब, पत्रकार बंधू नाईक साहेब या सगळ्या मंडळींना जे पुढाकार घेतला ते निश्चितच त्यांचा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आणि त्या उपक्रमाला मी माझ्या वतीनं जे काय म्हणून सहकार्य आवश्यक असेल ते पूर्ण सहकार्य करीन. आमच्या 2-4 वकील बांधव इथं दिसायले, त्याच्यामुळे वकील संघातले सगळे माणसं आपण मस्के साहेब आपण सगळे घेऊन येऊ तपासण्या वगैरे करायला. आणि तिथंही आम्ही आमच्या वकील संघात, पक्षकार मंडळीत किंवा सगळीकडे आम्ही हे निश्चितच ह्याच्यात आम्ही प्रसार करू आणि जास्तीत जास्त कसा हा कार्यक्रम यशस्वी होईल याकडे निश्चितच आम्ही सहकार्य करू, ह्यात काही दुमत नाही. अधिक काय बोलणं नाही, फक्त पांढऱ्या कोटाचं महत्त्व सांगितलंय मी तुम्हाला, काळ्या कोटाचं महत्त्व सांगितलेलं नाही. दुसऱ्या कार्यक्रमात ज्यावेळेस कधी असा काही योग येईल त्याचाही प्रसंग येऊ नये बरं का, त्याचाही प्रसंग येऊ नये, काळ्या कोटाचाही प्रसंग येऊ नये, कोणावरही येऊ नये.
कार्यक्रम लावा ना, त्याच्यासाठी कार्यक्रम लावा.
हा नाही नाही, डॉक्टर साहेब म्हणतात की जगायचं असलं तर काळ्या कोटाकडे, जिवंत राहायचं असेल तर पांढरा कोट, म्हणजे जगायचं असेल तर पांढरा कोट, परंतु सन्मानाने जर जगायचं असेल तर काळा कोट निश्चित अपेक्षित आहे. एवढं मात्र मला माहिती आहे. इथं थांबतो. धन्यवाद.